जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याचा अंतिम अहवाल चौकशी समितीने जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांना केला सादर. जिल्ह्यातील चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये रकमेचा घोटाळा झाल्याचं चौकशी समितीच्या तपासात समोर आलं आहे. समितीच्या तपासात सव्वीस कर्मचारी हे दोषी आढळले असून अंबड तालुक्यातील पंधरा तर घनसावंगी तालुक्यातील अकरा कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. दरम्यान या चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयापैकी आतापर्यंत एकूण पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाची वसुली झाली असल्याची माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील तहसीलदाराचे लॉगिंग हा पासवर्ड गैरवापर करून तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी अतिवृष्टी आणि गारपिटीचे अनुदान हडप केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणाच्या चौकशीसाठी आठ सदस्याची समिती नेमण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास पूर्ण केल्यानंतर समितीने आपला अहवाल आज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला आहे. या प्रकरणाची चौकशी समितीने एकोणऐंशी कोटीची रक्कम अपेक्षित काढली होती. त्यापैकी बहात्तर कोटी रुपयांच्या समितीने चौकशी केली असून चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाची रक्कम अपहरित असल्याचं या चौकशीत निष्पन्न झालं असल्याची माहिती जालनाचे जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
सर, मला काय सांगाल की अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याचा अहवाल जो चौकशी समितीने आज सादर केलेला आहे, साधारण किती रक्कम ही अपहरित आढळलेली आहे, काय सांगाल?
अ, समितीने तपासणी केल्यानंतर आपली मागच्या वेळेस अंतरिम अहवालमध्ये छप्पन कोटी रक्कम ही आक्षेपित काढली होती आणि त्याच्यानंतर अ, काही तपासणी बाकी होती. पूर्ण तपासणी झाल्यानंतर आक्षेपित रक्कम ही एकोणऐंशी कोटी समितीने निश्चित केली. त्यापैकी बहात्तर कोटी अ, रकमेची पूर्ण तपासणी झाली, ज्यामध्ये ज्यांच्याकडे वैध कागदपत्र असतील, फेरफार झाले असतील किंवा कुटुंबातील इथल्या इतर सदस्याच्या नावावर दिलं गेलं असेल, असे यादीमधून रक्कम कमी करून अपहरित रक्कम जी आहे ती पस्तीस कोटी चौतीस म्हणजे साधारणतः चौतीस कोटी एक सत्त्याण्णव लक्ष म्हणजे पस्तीस कोटीच्या जवळपास ही रक्कम अपहरित रक्कम म्हणून समितीने निश्चित केली आहे. आणि त्या पद्धतीनं अ, जे अ, कर्मचारी आहेत तर त्यांच्यावरती ते समितीने दोष दोषारोप तसे ठेवलेले आहेत.
साधारण किती कर्मचारी दोषी आढळलेले आहेत आणि किती कोटींची वसुली आतापर्यंत झालेली आहे?
अ, रकमेची पाहणी केल्यानंतर सध्या प्राथमिक अ, रक्कम सिग्निफिकंट अमाऊंट असणारे स- सव्वीस अ, आपल्याला अ, कर्मचारी आढळत आहेत. त्याच्यामध्ये अ, अंबड तालुक्यातील पंधरा आहेत आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा आणि या पस्तीस कोटीपैकी आज रोजीपर्यंत अ, पाच कोटी चौऱ्याहत्तर लक्ष इतकी वसुली देखील अ, त्याच्यामध्ये त्यांनी केलेली आहे, असा अहवाल त्याच्यामध्ये दिलेला आहे.
जे दोषी आढळले त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे आणि प्राथमिकदृष्ट्या आता अजून किती तपास बाकी आहे?
अ, महाराष्ट्र अ, अ, आपल्या अ, सेवा अधि ह्याच्यानुसार त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई आज त्यांना नोटिसेस जात आहेत. अ, समिती जी होती ती अ, त्यांची काडर कंट्रोलिंग अथॉरिटी नव्हती आणि त्यामुळं आर डी सी आस्थापना या सेक्शनकडून त्या नोटिसेस आज निघत आहेत. अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना कालावधी शेवटचा देण्यात येतोय आणि अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.